स्वराज्य ढोल ताशा पथकातर्फे वाद्यपूजन व वादकांचा सन्मान सोहळा संपन्न. मालवण येथील स्वराज्य ढोल ताशा पथकातर्फे वाद्यपूजन सोहळा व वादकांचा मेळावा मामा वरेरकर नाट्यगृह, मालवण येथे संपन्न झाला. यावेळी मालवणमधील विविध वाद्य प्रकारातील वादकांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी 55 ढोल व 15 ताशांच्या सहाय्याने ढोल ताशा वादकांनी नाट्यगृह परिसरात केलेल्या वादनाने आसमंत दुमदुमून गेला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वराज्य ढोल ताशा पथकाच्या सर्वेसर्वा व सामाजिक कार्यकर्त्या सौ शिल्पा खोत व माजी नगरसेवक यतीन खोत यांच्या हस्ते आणि आचरा येथील मंदार सर जोशी यांच्या पौराहित्याखाली वाद्यपूजन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुणे मालवणचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर भजन सम्राट भालचंद्र केळुसकर, वादक व सामाजिक कार्यकर्ते सदा चुरी, सौ चारुशिला आढाव, स्वराज्य ढोल पथक कोल्हापूरचे स्वप्नील चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांचा स्वराज्य ढोल ताशा पथकातर्फे शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुधीर गोसावी तबला, वैभव मांजरेकर ढोलक ढोलकी, प्रफुल्ल गोसावी हार्मोनियम, अक्षय सातार्डेकर हार्मोनियम, प्रभुदास आजगावकर पखवाज, निलेश गवंडी हार्मोनियम, मंगेश कदम हार्मोनियम, महेश तळवडेकर हार्मोनियम, विजय बोवलेकर हार्मोनियम, विनोद सातार्डेकर पखवाज, हर्षद खराडे Octopad, Sarvesh Parulekar guitar, Swapnil Keluskar harmonium, Vishal Keluskar पखवाज, मिलिंद हडकर बासरी व तबला, पारंपरिक वाद्यवादक दीपक मालवणकर, सुरेश मालवणकर, दिनकर मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, श्री मालवणकर तसेच स्वराज्य ढोल पथकातील ढोल वादक अमन व श्रीकांत, सिनियर वादक ॲडव्होकेट सायली आचरेकर यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
तर सर्व ढोल ताशा वादकांच्या वतीने सौ शिल्पा खोत यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तसेच अलीकडेच मालवणात सादर झालेल्या शिवराज भूषण या महानाट्याचे निर्माते भूषण साटम, दिग्दर्शक गणेश मेस्त्री, भाऊ सामंत तसेच नितीन तोडणकर, नगरपालिकेचे नाट्यगृह व्यवस्थापक सुभाष कुमठेकर, सर्पमित्र आनंद बांबर्डेकर, सर्पमित्र स्वप्नील परुळेकर, सर्पमित्र अक्षय राजपूत यांचाही सन्मान करण्यात आला. तर स्वराज्य ढोल पथकातील वादक महेश वालीकर याला दहावीच्या शिक्षणासाठी उद्योजक सागर वाडकर यांच्याकडून देण्यात आलेली आर्थिक मदत यावेळी सुपूर्द करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे व भजन सम्राट भालचंद्र केळुसकर यांनी मनोगते व्यक्त करत स्वराज्य ढोल पथकाच्या कार्याचे कौतुक केले.
व्यासपीठावरील सर्व सन्मानमूर्ती आणि ज्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला असे सर्व वादक मंडळी यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. हा जो स्वराज्य ढोल ताशा पथक आहे, हे खास करून महिलांचं पथक आहे. मी ज्या भागातला रहिवासी होतो, म्हणजे ज्या भागात मी जन्मलो, ते छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या ज्या ठिकाणी समाधी आहे, वढू बुद्रुक हे गाव आहे, त्यापासून 3 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे, कोरेगाव भीमा म्हणून. आणि या गावामध्ये मी लहानपणापासून ढोल, ताशा, लेझिम, झांज हे सर्व वाद्यप्रकार आहेत. या वाद्यप्रकारात मला चांगलं आठवत आहे, पाचवीपासून मी ते खेळत आलेलो आहे. मी स्वतः झांज खेळायचो आणि त्या खेळताना त्याचे जे फायदे आहेत ते मला आता जाणवतात की त्याचे नक्की फायदे काय झाले आहेत लोकांना. संघ भावना जी निर्माण होते, संघ सर्वांच्या मिळून एकत्र काम करण्याची जी संघटनेचे जे फायदे असतात ते तिथं त्या ठिकाणी येतात की ढोल वाजवताना सर्वांचे ढोलांचे आवाज एकत्र आले पाहिजेत. जर 20 ढोल असतील आणि ते जर इकडे तिकडे वाजले तर त्याचा ताल निर्माण होणार नाही आणि त्याला काय अर्थ राहत नाही. तर ती एक संघ भावनेने काम करण्याची वृत्ती त्या ठिकाणी मला मिळाली. बाकीचे जीवनाच्या वेगवेगळ्या प्रसंगामध्ये कसं सामोरं जायचं, कारण ते खेळ उचलताना होणारे शारीरिक कष्ट आणि मानसिक तुमची त्या ठिकाणी हे पाहिजे, तयारी पाहिजे. आणि या महिला ज्या ढोल उचलतात त्याचं वजन आणि त्यांची ती तयारी. मी नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी आले होते आणि प्रोटोकॉलप्रमाणे Z+ security होती आणि आपल्या महिलांना जरी माझ्या परिचयाच्या होत्या तरी मी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की 3 तास आधी तुम्हाला तिथं थांबायला लागेल आणि एकदा तुमचं ढोलचं आणि याचं परीक्षण झालं BTDS मार्फतीने की तुम्हाला किंवा त्या तुमच्या वस्तूला बाहेर जाता येणार नाही या ठिकाणावरून.
आणि त्या सर्वांनी 3 तास त्या ठिकाणी थांबून त्याच एनर्जीने ज्यावेळेस कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी ते राज्य वाजवलं आणि अतिशय चांगलं, म्हणजे त्यांची जी मानसिक कणखरता आहे, शारीरिक कणखरता आहे त्या ठिकाणी निर्माण झालेली दिसते. आणि त्या ढोल ताशा पथकाचं तेच एक उद्दिष्ट आहे. आपल्या जीवनामध्ये दोन उदाहरणं या ठिकाणी दिली गेली की कोलमडून पडलेले लोक होते, त्यांना ह्याच आपल्या कलागुणांमुळे आपल्या जीवनाला नवीन भरारी मिळाली आणि जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करायचं आहे तर त्यासाठी या संघभावनेची मदत त्या ठिकाणी त्यांना झालेली आहे. असे विविध फायदे हे आपल्या पथकाचे आहेत, ढोल पथकाचे आहेत. आपण महिलांचा संघ आहे, आता आता पण एक नवीन संघ तयार होत आहे. परंपरेने आलेले हे सर्व वाद्य आणि ते साधनं आहेत ते असेच पुढे टिकून राहावे, कारण आजकाल डीजेच्या जमान्यामध्ये आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये हे ऐकायला आपल्या लोकांना प्रवृत्त करण्यासाठी हे वाजवलं पाहिजे आणि वाजवल्यानंतरच ते लोक ऐकतील आणि पुढे येतील. चांगलं उदाहरण म्हणजे मला गणपतीच्या मध्ये किंवा नवरात्रीमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये ज्यावेळेस ढोल वाजतो, ज्यावेळेस बँजो वाजतो आणि डीजे वाजतो, हे तीन वेगवेगळे फरक मी अनुभवतो. ढोलच्या वेळेस माझेच पाय थिरकत असतात त्या ठिकाणी, ते मी ऐकत असतो आणि मी डीजे पासून लांब पळतो, मी त्या ठिकाणी थांबत नाही. तर हे फरक जाणवतोय. जर तुम्ही वाजवलं तर ते संस्कार टिकतील आणि पुढचे लोक ते शिकतील, आणि जर ते संपत आलं तर हळूहळू ते संपून जाईल आणि कुठेतरी मग आपल्याला पिक्चरमध्ये आणि थिएटरमध्ये ते पाहायला लागेल. तर ही परंपरा आपण चांगली टिकवली, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि मगाशी एका सुरात त्यांनी टाळ्या वाजवल्या होत्या लोकांनी, कुठे गेले का ते सगळे? अशाच टाळ्या तुम्ही सर्वांसाठी वाजवा, तुमच्या पथकासाठी. अतिशय चांगलं काम करतायत. आणि आपले दोन जे नाटक मला या ठिकाणी बघायला मिळालं, मेस्त्री आणि आपले साटम, त्यांची जी संवाद फेकी होती, मला वाटतं कुठं रेकॉर्डिंग लागते काय की बाहेर, म्हणजे ऑडिओ आहे आणि फक्त तोंडाचे इशारे करतायत का, नंतर लक्षात आलं की स्वतः ते बोलतायत. आणि त्यांचं ते वक्तृत्व, त्यांचं पाठांतर, शब्दफेक हे पाहून मी खूप आश्चर्यचकित झालेलो आहे. आणि ते कार्यक्रम पण खूप चांगला होता, त्याच्यात आधुनिकता आणि कलाकारांचा कलागुण दोघांचा मिक्सर करून त्या ठिकाणी त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये खूप मोठं इतिहास त्यांनी त्या ठिकाणी मांडला. अशी मंडळी ह्या मालवणमध्ये आहेत. हे तुम्हा सर्व मालवणवाल्यांचं पण भाग्य आहे, छत्रपती शिवरायांची कृपा आहे आणि ते सगळं अतिशय वातावरण खूप चांगलं आहे मालवणमध्ये. मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांचा सन्मान झाला त्या सर्व वादकांचा देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
सूत्रसंचालन अक्षय सातार्डेकर यांनी केले. यावेळी यतीन खोत, मंदार सरजोशी, सौ मिताली कोरगावकर, प्राध्यापक डॉक्टर MR. Khot, Santosh Ludbe, Dada Vengurlekar, Lions क्लबच्या अनुष्का चव्हाण, मनाली दळवी, अंजली आचरेकर, नंदिनी गावकर, मालवण व आचरा येथील स्वराज्य ढोल पथकाचे सदस्य, यशराज प्रेरणा ग्रुपचे सदस्य व इतर नागरिक उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Malvan.